आणखी एक मुद्दा प्रकर्षानं समोर आला की पुतळा प्रकरणानंतर सुरतेची लूट हा मुद्दा प्रकर्षानं समोर आला आणि देवेंद्र फडणवीस म्हणाले की ती लूट नव्हती तर छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली ती स्वारी होती. लूट आणि स्वारी यावरून बराच गदारोळ, बरंच राजकारण सध्या रंगलं. तुमच्यापूर्वी देवेंद्र फडणवीस देखील आले होते, त्यावेळी मुद्दा तो उपस्थित केला गेला. त्यावेळी त्यांनी असं म्हटलं की शरद पवार साहेबांना तरी मान्य आहे का की छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली लूट म्हणजे शिवाजी महाराजांना लुटारू म्हणणं हे पवार साहेबांना तरी मान्य आहे का?
<laughs> शब्दच्छल करण्यात पटाईत आहेत ते, त्याबद्दल माझ्या मनात काही शंका नाही. पण महाराजांना स्वराज्य वाढवण्यासाठी संपत्तीची गरज होती. ही सिंधुदुर्ग किल्ला जो आहे मालवणच्या समोरचा, त्या सिंधुदुर्ग किल्ला नाही, असे जवळजवळ काही किल्ले महाराजांनी तिकडं खजिना आणला आणि तो खर्च करून 100 कोटी होऊन एवढा खजिना महाराजांना लुटीत मिळाला आणि तो आणण्यासाठीच ते गेलेले. आणि सुरत लुटली, ती सुरत लुटली ही स्वराज्य वाढवण्यासाठी लुटलेली आहे. आता सुरत लुटली हे बोलण्याचं धाडस नाही, कारण अमित शाह विचारतील, "कैसे आप बोल रहे?" मोदी साहेब विचारतील, "अरे, सुरत लुटी आप कैसे बोल सकते?" इसीलिए ये शब्द छल चालू है अभी. सुरत लुटली, महाराजांनी लुटली आणि लुटली म्हणजे ते लुटारू नाही आहेत. नादिर शाहने जे भारतात स्वाऱ्या केल्या, त्या नादिर शाहने लूट केली म्हणजे सरसकट लूट केली. स्वराज्याच्यासाठी, हितासाठी सुरतेतून कोणाच्या कडून संपत्ती आणायची याची छत्रपती शिवाजी महाराजांनी यादी केलेली. त्यामध्ये एक कुटुंब होतं, ज्या कुटुंबात त्याचं नाव यादीत होतं, पण त्या कुटुंबात मृत्यू झालेला होता. पारेख म्हणून नाव आहे, त्याचा मृत्यू झालेला. छत्रपती शिवाजी महाराजांनी फुली मारली, याच्या घरी जाऊ नका म्हणून. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेला कळवलेलं होतं की तुम्ही आम्हाला एवढी खंडणी द्या. ती खंडणी मिळाली नाही. तिकडून एक दूत पाठवण्यात आला, ज्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर हल्ला करून छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्याचा प्रयत्न केला. त्याचा तिथंच शिरच्छेद झाला आणि मग मात्र छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी जाऊन सुरत लुटण्याचं काम केलं. त्याचा अर्थ लुटले म्हणजे लुटारी. लुटारू कोण असतात? लुटारू आपली घरं भरणारी असतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी संपत्ती आणण्यासाठी, कारण महाराष्ट्र हा दगडा धोंड्याचा महाराष्ट्र असं आपण महाराष्ट्राचं वर्णन करताना असं करतो. त्यामुळे महाराष्ट्रात एवढी संपत्ती नव्हती जेवढी सुरतेत होती. आज मुंबईची जी परिस्थिती आहे ती त्यावेळी सुरतेची होती आणि सुरतेची वखार, सगळ्याच गोष्टी त्यावेळी मोठ्या होत्या. म्हणून त्यावर हल्ला करण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता.
महाराष्ट्र राज्य वाढवायचं असेल तर संपत्तीची गरज होती आणि महाराजांचे आदेश काय असायचे की रयतेच्या शेतातल्या कुठल्याही शेतीला कुठेही धक्का लावता कामा नये. म्हणजे स्वतःच्याच जनतेला जपणारा राजा होता तो. तो लुटारू. आता ते त्यांचं नरेटिव्ह ते सेट करतायत की आमच्या तोंडात घालून, ही स्टाईल जी आहे ना राजकारणाची, हीच त्यांना मारक होते. खरं म्हणजे सुरत 2 वेळा महाराजांनी सुरतेवर हल्ला केला, सुरतेचा खजिना लुटला आणि त्याच्यावर अनेक गोष्टी आपल्या महाराष्ट्रात आणि देशात प्रसिद्ध आहेत.